आज अशा पद्धतीने भेंडी बनवली, सोबत कढी. आणि आज मी काय वाचलं, चला तर मग सुरू करूया. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? आज सकाळीच ताजी भेंडी घेतली, म्हटलं आज हीच भाजी करायची. भेंडी स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि कापूनसुद्धा घेतली. आता मी लोखंडी कढईतच भेंडी करते. कढईत तेल टाकलं, जिरं घातलं. जिरं छान झालं की त्यात कांदा घातला. 2 मिनिट होऊ दिला कांदा. मग मिरची, लसूण, कोथिंबीर बारीक केली होती पेस्ट, ती घातली. नंतर टोमॅटोसुद्धा घातला. कांदा, टोमॅटो, वाटण छान मिक्स केलं. मग भेंडीसुद्धा घातली. सर्व छान परतून घेतलं. आता इकडे भेंडी शिजतीये तोपर्यंत दुसरीकडे कढी बनवायला घेऊ. आणि भेंडीमध्ये मीठसुद्धा मी टाकलेलं आहे, तुम्ही बघितलं असेल. दुसरीकडे आता कढी बनवायला घेऊ. छोटं कुकर आहे माझ्याकडे, त्यात करते मी. थोडं तेल घातलं, जिरं, मोहरी, मिरची, लसूण, कोथिंबीर बारीक केली होती ती घातली, कढीपत्ता घातला. कढीपत्त्याशिवाय कढीला टेस्टच येत नाही. छान फोडणी दिली, मस्त सुवास दरवळला होता घरात. दही आणि बेसन मी पल्स मोडवर मिक्सरवर फिरवून घेतलं होतं. मी मिक्सरलाच फिरवत असते, पटकन मिक्स होतं म्हणून. चवीनुसार मीठ आणि किंचित अशी हळद घातली आणि गरजेनुसार पाणी घालून कढी छान शिजू दिली. जितकी जास्त कढी शिजली तितकीच तिची टेस्ट छान येते. भाजी इकडे तयार झाली आणि कढीसुद्धा तयार आहे. बघा काय दिसते. लगेच ताट वाढलं आणि गरम जेवण केलं. आज मी वाचलं शिवाजी महाराजांचं बालपण. लहान वय पण विचार मोठे. जिजाऊ त्यांना रामायण महाभारताच्या गोष्टी सांगायच्या, पण त्या गोष्टीतून महाराज शौर्य, न्याय आणि धर्म शिकत होते. खेळातही तलवार चालवणं, किल्ले उभारणं आणि रणनीती याचं प्रशिक्षण चालू होतं. महाराज लहान होते खरं, पण मनात स्वराज्याचं स्वप्न होतं आणि त्याच स्वप्नासाठी ते जन्माला आले होते. इतके वाचून दिवस संपविते. बोला जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.